तर मंडळी, मी आज बनवत आहे कैरीचं पन्ह. तर ह्या कैऱ्या पूर्ण कैऱ्या तर नाही आहेत, पण ह्या अशा सोललेल्या कैऱ्या आहेत. म्हणजे ह्या कैऱ्यांचा उपयोग मी कैरीच्या लोणच्यासाठी किंवा कैरीच्या चटणीसाठी केलेला आहे. तर ह्या कोई फेकून न देता ह्या मी अशा 4 कोई जमा केलेल्या आहेत. म्हटलं ह्याला पिकलेला आंबा असला की त्याची कोई आपण अशी चाखून खाऊ शकतो, पण ह्या कच्च्या आंब्याची कोई नाही चाखून खाल्ला जात, त्यामुळे मी ह्या अशाच ठेवल्या होत्या. म्हटलं आपण ह्याचंच पन्ह करूया. तर ह्या 4 कैऱ्या आहेत, ह्या 4 कैऱ्या मी कुकरमध्ये टाकते आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, फक्त कैऱ्या बुडतील एवढं.
वरण भात बनवायचा.
श्रवण म्हणतोय वरण भात बनवायचा. वरण भात नाही बनवायचा आपल्याला, पन्ह बनवायचं आहे.
दाखव मला. हे वरण भात बनवायचं.
बरं, हे याचं पन्ह बनवायचं आपल्याला, पन्ह.
हे काय? त्याच्यातला आंबा आहे, आंबा. दाखव मला, दाखव दाखव आता.
ह्याला जवळपास 1 ते 2 शिट्ट्या येऊ, ह्याला जवळपास 2 शिट्ट्या येऊ द्यायच्या. काय झालं, तुटलं का?
हे अशा आहे. पोली दिदीला पोली करायची. दोघांची बिल्ले मिळून आहे.
तर मंडळी, ह्याची जी आजूबाजूची सालं आहेत ती अगोदर काढून घ्यायची. एकदम सहज निघतात ही बघा, कारण ही जर सालं अशीच ठेवली तर आपल्या कैरीच्या पन्ह्याला थोडासा कडसरपणा येऊ शकतो. आता ह्याचा पूर्ण असा गर पिळून काढायचा, गरम आहे थोडंसं. तर मंडळी, आता जेवढं हे पन्ह निघालं आहे आपल्याला तेवढाच गूळ घ्यायचा आहे. गूळ थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, कारण आपण हे सर्व मिक्सरला नाही लावून घेणार आहोत, हातानेच गूळ याच्यामध्ये मिसळणार आहोत. तर हा गूळ याच्यामध्ये टाकून घेतोय आपण. गूळ छान बारीक केलेला असला तर लगेच मिक्स होतं, काहीही वेळ लागत नाही हे मिक्स वगैरे करायला. एवढी छान टेस्ट आहे यालाच. हे असंच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. आणि आता याचं पन्ह कसं करायचं ते आपण बघूया.